मी तुम्हाला मदत करू लागू काय?
तिने आज आता लावली रांगोळीला, मी पळून जाईन म्हणजे रांगोळी.
परत परत येणारच नाही.
गुलाल घेतलं का गुलाल?
नमस्ते. आज लोकसभेच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आज आपण वडगाव आनंद या गावामध्ये आलेलो आहोत आणि वडगाव आनंद गावामध्ये जे निवडणूक निर्णय अधिकारी पल्लवी घाडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार साहेब रवींद्र फडणवीस सर रवींद्र सबनीस साहेब, गटविकास अधिकारी सचिन सूर्यवंशी साहेब, त्याचप्रमाणे शिक्षण अधिकारी अनिता शिंदे, सहाय्यक गटविकास अधिकारी निलेश बुध बुधवंत साहेब, निवडणूक नायक तहसीलदार वाघमारे साहेब यांच्या कल्पकतेने आज वडगाव आनंद आनंदच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आज ही निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आपल्या वडगाव आनंदच्या जिल्हा परिषद शाळेत ही निवडणूक होत आहे. लोकसभेच्या मतदानाच्या निमित्ताने आम्ही आज सगळेजण इथं आलेलो आहोत आणि खरोखर म्हणजे वाता सुसज्ज असं मंडप इथे घातलेला आहे आणि ज्या आपल्या मूलभूत सु सुविधा आहेत त्या आज वडगाव आनंदमध्ये खूप चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेष म्हणजे सगळे अधिकारी, ग्रामपंचायत कारभाऱ्यांनी विशेष लक्ष देऊन त्याचप्रमाणे शालेय व्यवस्थापन समिती यांनी सुसज्ज अशी शाळा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. त्यात स्वागतासाठी अशी अप्रतिम अशी रांगोळी घातलेली आहे. मतदार मतदार राजाला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून सुसज्ज असं पाण्याची सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे सुसज्ज असं मंडप आहे. गर्दी झाल्यास प्रतीक्षा प्रतीक्षालय वेटिंग रूमसुद्धा केलेला आहे. सर्वात महत्त्वाची सुविधा म्हणजे आम्ही लेकरवाळी भगिनींसाठी इथे हिरकणी कक्षसुद्धा इथे केलेला आहे. गर्दी नि निर्माण झाली तर वाचनालयाची सुद्धा सोय केलेली आहे. अशा सगळ्या सुविधा आज इथे वडगाव आनंद ग्रा वडगाव आनंद जिल्हा परिषद शाळेमध्ये देण्याचा प्रयत्न वडगाव आनंदनी केलेला आहे आणि या सगळ्या सुविधा असल्यामुळे खरोखर आज वडगाव आनंदमध्ये ही जी लोकसभेचं जी निवडणूक आहे ती अतिशय चांगल्या वातावरणात इथे होत आहे, याचा मला अभिमान वाटतोय. आणि खरोखर जे कर्मचारी आणि अधिकारी त्यांचे मी विशेष असे आभार मानते, कारण त्यांचे मोलाचे सहकार्य आम्हाला लाभले आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं सगळ्यांचे आभार व्यक्त करत मी सगळ्यांना धन्यवाद देते.
आज या ठिकाणी मतदानाला येताना इथं सुरुवातीलाच अतिशय सुरेख अशी रांगोळीचं काम त्या ठिकाणी केलं आहे. खरंच इथं आल्यावर आज खूप आनंद वाटला, सुखमय वाटलं की या मतदार राजासाठी एवढं मोठा आदर्श मतदान केंद्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. मी सर्व निवडणूक आयोगाचं, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब आपले सबनीस साहेब असतील, गट विकास अधिकारी सूर्यवंशी साहेब असतील, त्याचप्रमाणे सर्व स्टाफ सर्वांचं मी सर्व आपल्या वडगाव आनंद मतदार मतदार राजाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे या सर्व प्रशासकीय यंत्रणेला आमच्याच वडगाव आनंद गावचे सामाजिक कार्यकर्ते आणि माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय डी बी नाना वाळुंज यांचाही यामध्ये हे आदर्श मतदान केंद्र करण्यामध्ये अतिशय मोलाचा सहभाग आहे. त्यांचाही मी आमच्या सर्व मतदार राजाच्या वतीनं हार्दिक आभार मानतो.
Thank you.
आज शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी या ठिकाणी निवडणूक होत आहे आणि आज आमच्या गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या हे केंद्र या ठिकाणी आदर्श केंद्र तयार करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मी मतदानाला आलो होतो. आत्ता मला या ठिकाणी आज खूप आनंद वाटला की या मतदार केंद्रावर मतदानासाठी आलेल्या मतराजा राजासाठी अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये मग महिलांसाठी स्वतंत्र हिरकणी कक्ष असेल, वेटिंग रूम असेल, गर्दी जर झाली तर प्रति प्रतीक्षालय, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची सोय, या पद्धतीने अनेक सोय या म्हणजे हे का?